सद्गुरूची सेवेला तर येतातच, सगळे सेवाच करतात.
जो भंडारा होतो ना, ती मनोहर पंचांची ओळख आहे. हा, ती ओळख कायमस्वरूपी राहावी हीच बाबांकडे मी मागणं मागते.
घेईन तुला पालखीत मिरवीन, साई बाबांच्या शिर्डीला पायी चालत जाईल.
जिथे प्रेम आहे तिथे भक्ती आहे आणि जिथे भक्ती आहे अशा साईवाडीमध्ये साईबाबांबद्दल मनापासून इथल्या प्रत्येक रहिवाशाच्या मनात आस्थाही आहे. हाय हॅलो नमस्कार मंडळी, हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. आणि पर्यटन भटकंती, विशेष रसमी, कोकण ब्लॉग आणि विशेष दिवसाचं औचित्य साधून आपण विशेष मान्यवरांना भेटत असतो, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करा. मला वाटतं मुंबईमधील सर्वात मोठा साई महोत्सव जर कुठे होत असेल तर तो अंधेरीमधील साईवाडीमध्ये, जो ऑर्गनाईज केला जातो माजी नगरसेवक मनोहर पांचाळजी आणि त्यांच्या पत्नी सौ मनीषा मनोहर पांचाळ. इथे राहणाऱ्या प्रत्येक रहिवाशाच्या मनात या महोत्सवाबद्दल खूप आतुरता असते आणि प्रत्येकजण या महोत्सवाची फार आतुरतेने वाट पाहत असतो, कारण जात धर्म विसरून सबका मालिक एक आहे असा भक्तीचा संदेश देणारे आपले साईबाबा या साईवाडीचे खरे दैवत आहे. सर्वात आधी बाबांना माझा मनापासून नमस्कार. हा महोत्सव सात दिवसाचा असतो. यासाठी या पूर्ण महोत्सवाचं जे नियोजन केलं जातं ते एका पत्रकाद्वारे सर्व लोकांना सांगितलं जातं. पहिल्या दिवशी म्हणजे दहा फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता सुरत साई युवक मंडळ येथून साईबाबांच्या मूर्तीचं आगमन झालं. इथल्या लोकांमधील जो उत्साह आहे तो तुम्हाला जाणवत असेल, जणू काही आपला देव आपल्या घरी राहायला आलाय अशी यामागे भावना असते. आणि हा आहे यावेळेसचा सेट, ज्याची थीम होती श्री प्रभुराम आणि आजूबाजूचा हा परिसर. आणि हे साईंचं मंदिर. यावेळेस नवनाथ ही एक थीम होती आणि सर्व नवनाथांचा अवतार इथे दाखवलेला होता. दुसऱ्या दिवशी अकरा फेब्रुवारीला महामंडलेश्वर स्वामी काशीनाथजी महाराज परमहंस यांचं कीर्तन होतं आणि बारा तारखेला साई पारायण होतं आणि संध्याकाळी खास महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम होता. तिसरा दिवस फार महत्त्वाचा असतो, कारण या दिवशी साईंची पालखी असते आणि त्यानिमित्त झुणका भाकरीचा नैवेद्य केला जातो आणि हा नैवेद्य करण्यासाठी इथल्या साईवाडीतल्या सर्व रहिवाशांची मदत घेतली जाते आणि हा स्वयंपाक खास करून इथल्या माजी नगरसेविका मनीषा मनोहर पांचाळ करतात. दरवर्षीप्रमाणे मी इथे जय्यत तयारी बघते आणि दरवर्षीप्रमाणे तुम्ही सगळेजण इथे आहात.
ओके.
सुरुवात कशी झाली हे तुम्ही थोडक्यात सांगाल का आणि कशी ही तयारी तुम्ही करताय?
हं. कृपा सिंधू श्री साईनाथ महाराज की जय. आमच्या मंडळाची साई सेवा समितीची सुरुवात एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णव मीना स्वर्गीय श्री मीनाताई ठाकरे यांच्या शुभहस्ते करण्यात आली होती आणि त्यावेळेला आमचे जे संचालक आहेत दादा आमचे श्री मनोहर पांचाळ आणि आमच्या वहिनी मनीषाताई पांचाळ यांच्या म्हणजे अथक प्रयत्नांनी आम्ही आता ही सध्याची वाटचाल इथपर्यंत आम्ही पोचलेलो आहोत. सध्या हे रौप्य महोत्सव वर्षाचं तेहतीसवं वर्ष आहे आणि तेहतीस चौतीस वर्ष चालू आहे म्हणजे त्यात आणि त्यामध्ये सगळ्या साई भक्तांचा म्हणजे म्हणजे एकदम ला बालगोपाळापासून वृद्धांचा एकदम अथक प्रयत्न असतात यामध्ये. आणि त्यासाठी लागणारं जे साई भंडाऱ्याचं जे जेवणाची जे असते सुरुवात की म्हणजे सोबत सो जेवढे सोबती आहेत आमच्या इकडे, जेवढे साई भक्त आहेत आणि साई सेवक आहेत ते सकाळी चार पाच वाजल्यापासून याची सुरुवात होते तयारी. आणि जे त्या अनुषंगाने जेणेकरून की संध्याकाळी जे साई भक्त येतील पालखीच्या नंतर तर त्यावेळेला कोणी असं म्हणजे न हे प्रसाद घेता जाऊ नये आणि ज्याला जे मिळेल तो म्हणजे मनसोक्त त्याचा साई भंडाऱ्याचा ते लोक आस्वाद घेतात. आणि या सगळ्या साई भक्तांचा त्याला भरपूर म्हणजे मेहनत आहे, त्यांची अथक मेहनत आहे सगळ्यांची.
सगळ्यांनी सुट्ट्या टाकल्यात कामावरती.
हां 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 ऑब्वियसली
आम्ही दुकानवाले, आमची दुकानं त्यासाठी साई भक्त.
हां. इनफॅक्ट मी तर स्वतः या कार्यक्रमासाठी काल रात्री गावावरूनही पोचलो आहे, जेणेकरून आपली सेवा चुकू नये म्हणजे सातत्य राहावं. असे काही लोक आहेत म्हणजे माझ्यासारखे असे काही सातत्य राहायला पाहिजे ना, आपल्या सेवेमध्ये खंड पडू नये. आणि ह्या सगळ्यांची तीच इच्छा आहे की आपल्या सेवेमध्ये कुठेतरी सातत्य, आणि जेणेकरून साईंचा आमच्यावर सर्वांच्यावर आशीर्वाद आहे. आणि आम्ही हे ते सध्याचे दिवस बघतो आहेत ते त्यांच्या कृपेनेच आहेत.
साईंबद्दल एवढी श्रद्धा आहे मनामध्ये.
हां,
काय मागणं आहे का यावेळी बाबांकडे? काही
मागणं इन अ सेन्स की सगळ्यांना सुखी राहावं, शेतकरी आपला सुखी व्हावा, त्यांना जो त्यांचा जो एम आर पीचा भाव आहे तो त्यांना सध्या सोयाबीनचं भरपूर पीक आलं आहे आणि ते म्हणजे त्याला मिळत नाही आहे, तर ते त्यांना सरकारतर्फे वेळेला वेळेत त्यांना मिळू दे त्यांचं जे, आणि सगळे सुख, जो बळीराजा आहे तो सुखी होऊ दे, कारण तो बळीराजा सुखी तर प्रजा सुखी. तर त्या हां त्या हिशोबाने आम्ही आपलं म्हणजे साईना हीच आमची म्हणजे सगळ्यांतर्फे एक प्रार्थना असेल की सगळ्यांना सुखी ठेव, आनंदी ठेव, सगळ्यांना म्हणजे आयुष्य आरोग्य लाभू दे. राजाधिराज श्री योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ताई, तुमचं नाव काय?
शीतल अरुण पवार.
सध्या आता इकडे काय सुरुवात चालू आहे?
इथे आमचा साई उत्सव चालू आहे, साईबाबांचा उत्सव चालू आहे, साई भंडारा चालू आहे.
आणि कसली तयारी चालू आहे सध्या?
हे आमचं दहा तारखेपासून चालू झालेलं आहे. दहा ता आता आम्ही झुणक्याचं पीठ हे करतोय.
म्हणजे आता तुम्ही काय करताय? आणि साधारण किती असेल हे सगळं?
एकशे तीस किलो.
भरपूर वेळ लागतो ना?
हो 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 झुणका भाकर असतं, झुणके भाकर असतं. हो, आज झुणका भाकर, लापसी आणि जेवण पण असतं, वरण भात भात सगळं असतं.
किती तयारी चालू आहे?
ही आता लापशी चाललेली आहे.
अं, किती हो? दोनशे दोनशे अं, किलोच्या वरती असते लापशी. हो, सकाळपासून दहा साडे दहा पासून आलोय आम्ही इकडे. आत सगळी सांभाळून घरची कामं. छान वाटतं, देवाची सेवा करायला मिळते, थकवा येत नाही आणि काम करायला खूप मजा येते. सगळे मिळून कामं करतात, छान वाटतं. जवळजवळ महिनाभर आम्ही सगळे इकडे असतो, येत असतो सेवेला, सगळ्याच महिला. हो, महिनाभरापासून काही ना काही कामं चालू असतात सगळ्या महिला. माझं करुणा गणेश पालांडे. Welcome.
आम्हाला आता म्हणजे पंधरा पाऊण महिना झाला आम्हाला इकडे येऊन. असं म्हणजे काम करायला आम्हाला खूप मजा ये. सकाळी आम्ही ते साडेनऊपर्यंत आम्ही आलो होतो, साडेनऊला. हो, साडेनऊ दहाला. हो हो, दिवसभर नाही, रात्री दोन अडीच तीन वाजतात आम्हाला. हो हो हो, दुसऱ्या दिवशी आम्ही येतो. हो, छान एकदम असं म्हणजे वाटतं आम्हाला.
साईनाथ महाराज की जय. हा, साईबाबांचा आमचा साईबाबांचा आमचा दोनशे किलोच्या भाकऱ्या, दोनशे किलोचा झुणका, दोनशे किलोची लापशी, दोनशे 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 सर्व आमचा दोनशे किलोचा. एवढा आम्हाला आनंद वाटते, खूप मजा येते. हां, सर परिसर आमचा भरगच्च दिसतं आणि मनोतृप्त आमचा समाधान होतं. मनोहर पांचाळ की जय. हरिओम. महिला मंडळा की जय. सगळ्या आम्ही या सगळ्या मैत्रिणी, बहिणी, भाव, आई सगळ्या आम्ही परिसर आनंदात अगदी हसून खेळून मजा करतो आम्ही. हां, हां, मग आम्हाला काही काही त्रास होत नाही. हं, आज एवढे वर्ष आम्ही तीस बत्तीस वर्ष बाबांचा करत आले, पण बाबाही आम्हाला सगळ्या सहकार्य करतात. बाबा आमचे, एवढा आम्हाला बाबांचा खूप आनंद वाटतो आणि मजा वाटतो. नाचो तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, साई बाबांच्या शिर्डीला पायी चालत जाईल. साई बाबाई कमाल केली, मला शिर्डीला नेली, मला शिर्डीला चालत नेली.
मी आज पंच्याहत्तर वर्षापासून इकडे येते बघा, सर्व करायला ये. पण आता या दोन वर्ष या करोनापासून दोन वर्ष आलीच नाही, दोन तीन वर्षे. आणि त्या आणि आता गेल्या वर्षापासून माझं ऑपरेशन झालं आहे, अटॅक वगैरे. पण मला घरी बसवत नाही, तरी पण येते थोडा थोडा लोकांना सांगते मी थोडा करेन, नंतर मोठा झालं की तुम्ही लोक करा. मग असं दुसरं छोटा मोठा काम, पीठ बीठ भिजवायला वगैरे, पाणी बिणी ओतायला ही मदत करते. पण मी घरी नाही बसत. आता मी मला चालायला जमत नाही, काठी घेऊन मी चालते. ती काठी तिकडे ठेवली मी आता. तर
एकत्र येऊन काम करण्यात
मजा येते. मी म्हणलं मला आजार काय नेहमीचाच आहे, दोन दिवस करेन मी, काय होणार नाही. झालं बाबांच्या इथे तरी लय बरं होईल. बस ही इच्छा आपली.
हो, हीच इच्छा आहे, हीच इच्छा आहे आपली.
बोला. साधारण म्हणजे इकडचा झुणका फार चविष्ट असं मी ऐकलंय, पण काय तुम्ही असं काय करता की इतका सुंदर झुणका?
चविष्ट म्हणजे साईबाबाचा प्रसाद म्हणून तो चविष्ट होतो. झुणका सगळेच करतात. तम तेल टाकतो, तेल टाकलं का राई जिरं, मग आले लसूणची पेस्ट, कढीपत्ता तर आहेच ना, आणि मिरचीचा ठेचा, त्याला चांगला खमंग परततात. परतून झाला का त्याच्यात
हिंग,
हा कांदा, हिंग, कांदा,
लाल मिरची पावडर, हळद,
हे तर मसाले सगळे आमचे टाकतो. मेन त्याचा काय ठेचा आणि आलं लसूणची पेस्ट,
हे सगळं घरी करतो. सांगचल मसाला पण घरी करतो.
हे सगळं आम्ही घरी स्वतः बनवतो. मिरच्या मिरच्याचा मसाला पण घरीच कुटतो, बाहेरचा काही नाही. नाही नाही.
चण्याची डाळ पण,
चण्याची डाळ पण भाजून घेतो
सगळं सगळं.
आणि मग तो चण्याचा घोळ देतात, चण्याच्या पिठाचा घोळ त्याच्यात टाकतो. हा हेच त्याची रेसिपी. आणि ते त्याला परतायला बाकी चांगलं लागतं. तो झुणका जसा
त्याच्यासाठी अशा जाडसर बायका घेतो.
तर एकंदरीत असं खेळीमेळीचं वातावरण इथे असतं.
पालखी आहे, पालखीच्या दिवशी झुणका भाकरीचा नैवेद्य असतो. पहिला नैवेद्य झुणका भाकरीचा असतो आणि ती झुणका भाकरी ह्या सगळ्या भाकऱ्या केलेल्या आहेत. आम्ही सगळ्या एरियातल्या पूर्ण एरियातल्या बायका येऊन झुणका भाकरी इतर जेवण वगैरे करतो, देवाला नैवेद्य दाखवतो आणि ती नंतर भंडारा सात वाजल्यापासून भंडारा रात्री दोन तीन वाजेपर्यंत चालू असतो.
सकाळपासून हे सगळं तुम्ही तयारी करताय ना,
हा हा सकाळपासून. कारण ह्या इथे साईनगरमध्ये अंधेरीमध्ये आमचे दादा मनोहर पांचाळ आणि आमच्या वहिनी मनीषा पांचाळ ह्या इतिहास गेल्या पंचवीस वर्ष साईबाबाची सेवा करतात. साई भंडारा किंवा साई महोत्सव चालू असतो, तर त्या निमित्ताने ही सगळी सेवा सगळ्या एरियातल्या बायका करतात.
तू आता आलीस, ती भाकऱ्या सगळ्या घरातून घेऊन आली?
हो मॅम.
म्हणजे सगळं घरातलं आटपून घरातलं सगळं करून भाकऱ्या केल्या, का बरं करावं असं वाटतं एवढं?
हो. असं साईबाबांचं आमच्याला थोडंसं मनामध्ये वाटतं ना, प्रे आपलं भावभक्ती द्या, कुठेतरी सेवा करावी म्हणून मी आणि माझ्या सासूने आम्ही दोघींनी मिळून केल्या.
किती भाकऱ्या केल्या?
पन्नास केल्या.
बापरे, thank you.
Welcome.
काकी, काय हवं असं वाटतं तुम्हाला एवढं सगळं आवरून?
सद्गुरूची सेवा आहे ही. सद्गुरूची सेवेला तर येतातच सगळे, सेवाच करतात. जवळजवळ पंधरा दिवसापासून सेवा चालू आहे इथं सगळ्या.
तुम्ही रोज येता इथे?
हा, रोज खालीच आहे ना आमच्या.
अच्छा, साधारण किती भाकऱ्या होतात आणि कोण करताय सगळं?
प्रत्येकाच्या घरात पीठ घेऊन जातात आणि भाकरी करून आणतात. पन्नास पन्नास भाकरी करून आणतात.
अच्छा, म्हणजे प्रत्येक जण करतो.
प्रत्येक जण पीठ घेऊन जातो.
तरी साधारण किती भाकऱ्या एका एकूण होत असतील? एकूण भाकऱ्या किती होत असतील?
एक बाई पन्नास पन्नास भाकरी नेल्याच्या नंतर किती भाकरी?
पाच एक हजार वगैरे
पाच एक पाच हजार आहे, पाच हजार असते.
पाच हजाराच्या आसपास, पाच हजाराच्या आसपास भाकऱ्या असतात.
हो हो
भाकऱ्या होतात. पाच हजाराच्या आसपास.
हा
हां हां.
खूप मोठं आहे.
हा, खूप मोठं आहे. आणि हे पंधरा दिवस आधी पण अं, प्रसादीचं चाललेलं असतं.
दोन दिवस चालतं ना.
आता हे चार दिवस ना, त्याच्या आधी पण सेवा करायला येतात ना, तर त्यांच्यासाठी पण असतं.
लसूण सोलायचा, कांदे सोलायचे,
का
ते सगळं
काढू
कोथिंबीर, कांदा, बटाटा, लसूण, खोबरं वाटणं सगळ्यापासून.
वाटण वगैरे पण तुम्ही करता?
हो, सगळ्यापासून.
घरात नेऊन करतात.
पहिले भाकरी पण आम्ही खालीच करायचो, अशा खाली बसून. गॅस इस्टो राहायचे, गॅस राहायचे नाही, इस्टो आणायच्या ना बाहेर.
बसून.
घरी आपल्या इथे येऊन भाकरी करायची. आता नाही, आता इस्टो नाही आहे ना, मग आता प्रत्येक जण घरी घेऊन जात, वाटप घेऊन जाते वाटायला.
हो.
तर संध्याकाळी सहा साडेसहाच्या सुमारास पालखीची सुरुवात होते आणि ही पालखी संपूर्ण अंधेरी शहर फिरून येते. इथल्या रहिवाशांचं असं मानणं आहे की या पालखीच्या खाली गेल्यानंतर किंवा या पालखीला स्पर्श केल्यानंतर, देवाचा आशीर्वाद घेतल्यानंतर कोणताही आजार, त्रास आपल्याला वर्षभरात होत नाही. आणि हे केवळ साई भक्त आहेत जे मनोभावे या पालखीचा स्पर्श मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतात. तर पालखी गेल्यानंतर इथे जेवणाची सोय केली जाते आणि जेवण वाढायला सुरुवात होतं आणि ह्याचं सगळं डिस्ट्रीब्युशन सौ मनीषाताई स्वतः करतात, इथे जातीने लक्ष देतात. तर त्यांना मी विचारलं की त्यांना हे सगळं कसं काय जमतं.
तुम्ही दुपारपासून मी बघते सगळं सगळं काम करताय आणि आता तयार होऊन परत आलाय. आता हे सगळं डिस्ट्रीब्यूट करताय, सगळ्यांना सांगताय, सूचना देताय. अं, दरवर्षी मी तुम्हाला असं बघते, एवढी एनर्जी कुठून येते तुमच्यामध्ये?
माहीत नाही मला.
म्हणजे क- कसं एवढं, म्हणजे मी आता बघितलं एवढं मॅनेज कसं होतंय?
आता बघ ना, पस्तीस वर्ष झाली या कार्यक्रमाला.
अच्छा.
हा, मग आता सवय झाली ना. आणि कसं आता आपणच करतो म्हणजे आपली जबाबदारी आहे ती. आपण स्वतः जबाबदारी घ्यायलाच पाहिजे, दुसऱ्यांवर टाकायची बरोबर आहेत, मदत करतात ते सगळं भाग आहे, पण आपण हे समोर समोर असलंच पाहिजे ना. आणि मला असं आवडतं करायला. हा, सगळं दुसऱ्यांच्या भरोश्यावर सोडायचं तर मला ते नाही जमत, ते तर मला ते जमत नाही. आणि हा कार्यक्रमच माझ्या फॅमिली, माझ्या नवऱ्याने चालू केलेला आहे. तो तर अट्टल साई भक्त आहे.
हा, तो कुठल्याही मंदिरात जरी गेला ना माझे माझे पती तरी ते म्हणजे गणपतीच्या मंदिरमध्ये गेले ना तरी बोला साईराम, वैष्णोदेवीला गेले ना तरी म्हणतील साईराम, कुठल्याही मंदिरमध्ये गेले ना तरी साईराम बोलणार ते. मग तो साई भक्त आहे, त्याच्या पुढे काय सगळं फिका आहे. मग ते आम्ही म्हणजे पूर्ण फॅमिली त्याच्यात जुडलेलोच आहोत. हा,
आमकडे मागण्या आहेत तुमचं.
काय नाही, माझ्या साईवाडीला सगळ्यांना सुखी ठेवावं, त्याच्याबरोबर माझ्या मुलांना सुखी ठेवावं, त्यांना यश द्यावं, अशी ताकद द्यावी त्यांना की आमच्यानंतर हा कार्यक्रम ते करू शकतात असं त्यांना मजबूत करावं बाबांनी. शेवटी शेवटी तुला सांगू, आता पाच मिनिटं अगोदर मी मंदिरात गेले होते आणि पाच मिनिटं मंदिरात जाऊन मी तेच सांगितलं की हा कार्यक्रम किती दिवस आम्ही जिवंत असेपर्यंत चालणार का, त्याच्या पुढे कोण चालवणार? मग त्याच्यासाठी बाबांनी माझ्या तिन्ही मुलांना भरगच्च यश द्यायला पाहिजे की जेणेकरून आमच्यानंतर ते कार्यक्रम हे करू शकतात. हेच मी मागणं मागितलं. हा, आणि सुखी ठेव सगळ्यांना, सगळ्यांची इच्छा पूर्ण कर.
मला जाणवलं तुमची तब्येत बरी नाही काही दिवसापासून आणि तरी पण तुम्ही इथे आहात.
हो हो ग, पण काय करणार, तब्येत काय एकशे दोन ताप असला तरी मी तुला इथेच दिसेल, झोपलेली दिसणार नाही कधीच मी, कारण माझं हे कर्तव्य आहे, हे कर्तव्य आहे माझं आणि ते मी पूर्णपणे पार पाडते. हां, मी तर पालखीला सुद्धा जात नाही, कारण इथे एवढा भंडारा आपण जो करतो तो मुलां लोकांच्या मुखाला लागला पाहिजे. त्यासाठी मग मी पहिला साडी नेसली आणि लगेच आली, कारण आपण हजर झाल्याशिवाय काउंटर कोण चालू करणार नाही, असं असतं ते. आमच्या आई वडिलांनी जे आम्हाला शिकवलं ते आम्ही त्यांच्या शब्द पाठीपाठी त्यांनी पण तेच चालवतोय, आमच्या मुलांनी पण तेच चालवावं हीच अपेक्षा आहे.
आणि आता तुमची सून सुद्धा हे करते ना.
हा, मग ते सांगितलं ना, आमच्या पाठीपाठी त्यांनी पण चालवावं ना, आणि करणं गरजेचं आहे. मनोहर पंचाची ओला ओळख म्हणजे हे, हा जो भंडारा होतो ना ती मनोहर पंचांची ओळख आहे. हा, ती ओळख कायमस्वरूपी राहावी हीच बाबांकडे मी मागणं मागते.
तर इथे जेवणाला सुरुवात झालेली आहे आणि खूप चांगली व्यवस्था असते इथे.
आज पल्लवी भंडाराला दरवर्षी येते
हो हो दरवर्षी येते. आज लग्नाला तेरा वर्ष झाली. तेरा वर्ष न चुकता हा भंडारा मी अटेंड करते.
आणि काय स्पेशल आवडतं इकडचं?
स्पेशालिटी म्हणजे आता तुम्हाला काय सांगू, जितकं सांगेल तेवढंच कमी आहे. आम्ही साईवाडीचे रहिवाशी एकदम आतुरतेने या दिवसाची वाट बघतो बाबांच्या दर्शनासाठी. बाबांची पालखी, हे भव्य मोठा भंडारा असतो, तर खूप खूप उत्साही असतात लोक या दिवसासाठी. आणि दोन दिवस तिकडे भंडारा असतो. आज पालखी होती साईबाबांची भव्य मोठी, ती खूप सुंदर होती. तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. आणि जेवणाची तुम्हाला काय सांगू, चव बोललं तर आज स्पेशल आहे बाबांचा झुणका आणि भाकर, त्याला अप्रतिम चव आहे. बाबांचा आशीर्वाद म्हणून आम्ही सगळे या झुणका भाकरचा लाभ घ्यायला आलो आहोत. Thank you.
तर इथे पालखी परत आलेली आहे आणि आता साईंचं स्वागत बघा तुम्ही.
तर पाचव्या दिवशी इथे सत्यनारायणाची पूजा असते आणि त्यावेळेसची हा आरास बघा किती सुंदरपणे केलेली आहे. आणि या दिवशीसुद्धा भंडारा असतो आणि विशेष म्हणजे पुऱ्यांचं इथे जेवण असतं. तर इथे भजन कीर्तनाचा कार्यक्रम होता त्या दिवशी संध्याकाळी. शेवटच्या दिवशी इथे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं, खास मुलांसाठी इथे स्पर्धा असतात. तर अशा पद्धतीने हा कार्यक्रम साजरा केला जातो. हा व्हिडिओ बनवण्यासाठी मला ज्यांनी ज्यांनी मदत केली, स्पेशली सौरभ, पल्लवी, सारिका, सर्व महिला मंडळ आणि इकडची पुरुष मंडळी, त्यांना मनापासून आभार.
सुजाता वहिनी.
आणि विशेषतः श्री मनोहर पांचाळजी आणि सौ मनीषा वहिनी यांना मनापासून आभार. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल कमेंटद्वारे तुम्ही तुमचं मत कळवू शकता आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.